नमस्कार, श्री स्वामी समर्थ. जळगावचा प्रवास संपल्यानंतर सुरू केला न्यू दिल्लीचा प्रवास. म्हणजे दिल्लीला आम्ही निघणार होतो, कारण काही आम्हाला एक नवीन जोपासणं आणि काहीतरी नवीन शिकायचं होतं आयुष्यात. त्यामुळे जळगावचा प्रवास एक दिवसाचा छानसा तिथे एक स्वागत झालं आणि छान दिवस गेला तिथला पण जळगावमधला, कारण ते होतं माझ्या आईचं घर, म्हणजे काकूंचंच घर. आणि तिथलं सगळं छान पार पाडल्यानंतर, जळगाव पाहिल्यानंतर आम्ही लगेचच दुसऱ्या दिवशी सकाळीच 6:30ची ट्रेन होती आणि 6ची होती, साडे लेट झाल्यामुळे 6:30ला आली आणि ट्रेन मिळाल्यानंतर लगेचच फटाफट ट्रेनमध्ये बसलो. आणि असं ठरलं होतं, काकूंचं तर नेहमीच असतं की बाहेरचं काहीच खायचं नाही, शक्यतो ट्रेनमधलं. आणि बरोबरच आहे, माहीत नाही कसं असतं. त्यामुळे आम्ही काकूंनी भल्या पहाटे 4 वाजता उठून ढोकळा, काही थेपले, लोणचं, चटणी एवढे सगळे प्रकार त्यांनी स्वतःच्या हाताने करून आणले होते, त्यांच्या बहिणीने आणि काकूंने. सकाळी तेच म्हटलं, एवढे सकाळी सकाळी कसली तयारी चालली आहे, बघते तर एवढ्या पहाटे 4:30ला उठून त्यांनी सगळं स्वतःच्या हाताने थेपले, मेथीचे पराठे सगळं तयार केलं होतं आणि छान असे डबे भरून आणले होते. ते घेतल्यानंतर नाश्ता केला आणि 24 तास लागले आम्हाला दिल्लीपर्यंत यायला. फायनली आमचं स्टेशन आलं आणि पहिलं स्टेशन म्हणजे आम्ही दिल्लीमध्ये उतरल्यानंतर माहिती नव्हतं मेट्रो किंवा बाकी ॲटोला विचारलं तर ॲटोवाल्याने आम्हाला ज्या ठिकाणी जायचं होतं 1 ते 1,500 सांगितले. त्यामुळे काकूंचा नेहमी प्रयत्न असतो की 2 रुपये आपले कुठेतरी वाचले पाहिजे आणि मी सुद्धा सहमत असते, कारण साहजिकच आहे, पैसे वाचवणं हे आपलं कामच आहे. कॅब, युबेर वगैरे करणं तर शक्य नाही नसतंच प्रत्येकाला. आणि आम्ही तिथून मग मेट्रोच्या शोधात निघालो की आता मेट्रो कुठे आहे आणि विचारपूस करत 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 मेट्रोपर्यंत पोहोचलो. आणि मेट्रोमध्ये अगदी 18 रुपये पर पर्सन या तिकिटाने आम्ही तिघंजण मेट्रोमध्ये बसलो. आणि क्लीन आणि स्वच्छ स्टेशन होतं. रविवार असल्यामुळे थोडी गर्दी कमी होती, त्यामुळे आम्हाला बसण्यासाठी सुद्धा जागा मिळाली. आणि तिथून मेट्रोची चौकशी करताना आम्हाला आनंद विहार या ठिकाणी पोहोचायचं होतं. तर सगळ्यांनी चौकशी केल्यानंतर सांगितलं यहाँ पे आपको मिल सकती, कारण मोस्टली सगळेजण हिंदी बोलतात. महाराष्ट्रीयन क्वचित एखादा भेटला तर भेटू शकतो, पण सगळी लँग्वेज हिंदीच तिकडे यूज केली जाते. अशा प्रकारे आम्ही आनंद विहार मेट्रो फायनली आली आणि आनंद विहार या स्टॉपला पोहोचलो काही वेळातच, कारण मेट्रो म्हटलं की फास्ट. आणि रविवार असल्यामुळे काही शेल्टर बंद होते त्यांचे, गर्दी भरपूर होती, लोकं वेटिंगला थांबली होती.
तर आनंद विहार इथे थांबल्यानंतर तिथून पुढे रॅपिड ही एक जलद गतीने चालणारे मेट्रोसारखेच वाहन आहे, पण खूप स्पीडने. आनंदनगरपासून आम्हाला पुढे मुरादनगर इथे जायचं होतं आणि आनंदनगर ते मुरादनगर प्रवास होता 90 किलोमीटरचा. एखाद्या ॲटोने गेलो असतो किंवा कॅबने गेलो असतो तर मिनिमम आमचं 2000 बिल झालं असतं. पण जेव्हा आम्ही जलद गतीने चालणाऱ्या मेट्रोमध्ये बसलो, मेट्रो झाल्यानंतर
Sahibabad Namo Bharat station.
रॅपिडमध्ये बसलो आणि एकदम सुपरफास्ट अशी ती चालते, AC आहे आणि खरोखर म्हणजे हार्डली आमचा प्रवास 20 ते 25 मिनिटाचा झाला. 90 किलोमीटरचं एवढं डिस्टन्स असेल. पर पर्सन 80 रुपये तिकीट दिलं आणि तिथे जर बघायला गेलं तर सगळीकडे इलेक्ट्रिक ॲटो मिळतील दिल्लीमध्ये पोहोचल्यावर. आणि ज्या ठिकाणी आम्हाला जायचं होतं ते ठिकाण आम्ही दोन गाड्या बदलल्यानंतर, म्हणजे आधी मेट्रो आणि नंतर रॅपिड अशा दोन बदलल्या आणि मग फायनली रिक्षा करून 10-10 रुपये पर पर्सन या सीटप्रमाणे आम्हाला ज्या ठिकाणी जायचं होतं तिथे पोहोचलो आणि नाश्ता केला भरपूर. नाश्ता केल्यानंतर जिथे आम्हाला जायचं होतं, ज्या ट्रेनिंगसाठी आम्ही खास आलो होतो, मोस्टली काही नवीन गोष्टी बघायच्या असतात आणि शिकायच्या पण असतात. ऑलरेडी आपल्याला येतं आहे, पण अजून काय नवीन बघता येईल काही नवीन ठिकाणी जाऊन, त्याचा प्रयत्न आमचा नेहमीच चालू असतो. अशा प्रकारे आम्ही त्या ट्रेनिंगपर्यंत पोहोचलो आणि खूप छान प्रवास झाला आणि आमची ही ट्रिप खूप सुंदर झाली. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. धन्यवाद. नवीन काहीतरी शिकण्याच्या उद्दिष्टाने एवढ्या दूरवरून 2 दिवसाच्या प्रवासानंतर फायनली ज्या ठिकाणी पोहोचायचं होतं तिथे पोहोचलो आणि त्यांनी पण जेवणाची छान अशी व्यवस्था केली होती. पण जेवणाचा डिफरन्स कसा, घरगुती जेवण आणि बाहेरचं जेवण थोडंसं कुठेतरी चेंजेस असतात, पाण्याची टेस्ट आणि सगळाच प्रवास. मग इथून तिथे जायचं म्हटलं तरी ॲटो, कारण 10 रुपये पर पर्सन इलेक्ट्रिक चालणाऱ्या रिक्षांमध्ये बसायला मजा येत होती. आणि जिथे रूम घेतली आहे तर तिथे फायनली पोहोचलो.
आम्ही फायनली रूममध्ये पोहोचलो आहोत आणि एवढी धावपळ झाली, एवढा वैताग आला, एवढे पाय दुखलेत, काय सांगू. हे स्टेशन, ते स्टेशन, ही metro, Rapid metro, metro नंतर रिक्षा.
Rapid metro.
ओ my God.
E rickshaw.
आणि खरोखर असलं ना, म्हणजे तिथे लेक्चरला बसलं तरी असं होत होतं. आणि मागच्या वेळेस मी प्रवास केला होता तो प्लेनने केला होता, सुखाने केला होता. यावेळेस जाम पाय दुखतायत.
पण छान झाला प्रवास.
आणि अशा प्रकारे रूम आहे आणि काकूंनी ना जास्तीत जास्त पैसे वाचवण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे मेट्रोने आम्ही किती रुपयात आलो?
कमी पैशात आलो तरी, म्हणजे
एकदम कमी पैशात आलो, अगदी 18-18 रुपये तिकीट है ना.
700.
18 rupees per person मेट्रोने ticket. आणि रॅपिड म्हणजे आम्हाला नव्हतं माहिती काय असतं, पण एकदम जलद गतीने चालणारी म्हणजेच रॅपिड. मग मेट्रो सोडल्यावर रॅपिडने आलो आणि रॅपिडचं पण तिकीट तसं जास्त होतं, कारण 90 किलोमीटरचा प्रवास होता. 80 रुपये तिकीट घेतलं पर पर्सन. पण जिथे आम्हाला कॅबने 2000 बिल लावलं असतं, तर तिथे आम्ही नाही म्हटलं तरी 300, 275 रुपयात आलो. तर अशा प्रकारे आमचा दिल्लीचा प्रवास संपला आणि आम्ही ज्या काम